ज्याच्या प्रेमात आहे तो विश्वाचा मालक तिच्या प्रेमात असेल. ती राधा, तो कृष्ण. सांगा मला, अंतर आहे या दोघात? आम्ही कसं काही बोलावं रे आणि वासनेला कसं प्रेमाचं नाव द्यावं? या विषयाकडे अधिकार आहे. पण विनंती आहे, अहो ती आवली पायात काटा मोडला तिच्या. तुम्ही शेतकरी दादा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडणं काही नवल आहे का? शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला काही पाण्याने पाय स्वच्छ करतो का? मग शेतकरी काटा कसा बघतो? हा, लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? म्हणजे एकदाच घेतला आणि एकदाच लावला की लगेच काटा दिसतो का? दोन चार वेळा तरी लावायला. आता काटा मोडलाय जिजाला, जिजा म्हणजे आवली, त्रास झालाय विश्वाच्या मालकाला. तू त्रैलोक्याचा नाथ, जगजनार्दन, विश्वाचा मालक वैकुंठ सोडून धावतोय पाठीमागे. थांबा म्हणे जिजा, अहो काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय की हो आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचते मला. आधी ती भागवू द्या, मग बघू पायाचं काय ते. नवल देवाला वाटलं, देव जाग्यावर थांबला. महाराज आवली तुकोबांना भाकरी देऊन आली. विठ्ठलानं विचारलं, झालं का माय माऊली, आता तरी काटा बघू दे मला. अहो योगी तपस्वी ऋषी मुनी झाडावर उलट टांगून तपश्चर्या करतात तरी देव भेटत. त्या जगाच्या मालकानं त्या जिजाऊचा पाय स्वतःच्या हातात घेतला आणि थुका लावून काटा दिसतो का पाहिला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला फारच राग आला. तुमची नाही, पंढरपूरची. आम्ही एकीलाच मानतो महाराज. देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं का, देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं, देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं. अजून एकदा सांगू का, एखाद्या वेळेस अण्णा दळणाचा डबा तर लय नाचत जाऊ नका, देव सुद्धा ऐकतो महाराज. मी काय माझ्या तोंडानं म्हणते का? अक्का काकडा झाला, देव उठला. विनवणी कोणाला? राही रखमाबाई तुम्हा ये पुत्या तया, राही रखमाबाई तुम्हा ये पुत्या तया तया, सेज हलवून जागे करा देवराया. अधिकार आहे की तिचा. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती, वेगळ्या नावात हरी मज दिनाचे उद्धारी. देव सुद्धा ऐकतो दादा. मग काय, रखमाई म्हणले, देवा जगाचे मालक तुम्ही, अर्धा तास झाला तुका लावता, काटा दिसना होत तुम्हाला, येड्यात काढता नाही ग रखमा. काय वाटतं तुम्हाला, काटा रुतवणारही मीच आहे, काटा काढणारही मीच आहे. माझ्या तुकोबाची बायको, तुकोबानं संसार त्यागला, त्या तुकोबाचा संसार जिनं सांभाळला, पण तुकोबाची साथ सोडली नाही. तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा तास केला, नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. करा विचार चिंचपूरकर, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला.
आपलं घराणं काही देवापर्यंत गेलंच नाही का हो? लोकच आहे पण ते काय म्हणा. आता एवढा जरी सुंदर सप्ताह ह्या सगळ्या मंडळीनं केला ना तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं. दोन चार तरी खौट बोलणारच भाऊ किती. ती म्हणणार हा त्या उता आलाय कुठंतरी खर्चायचंच. अरे येड्या, पैसा कमवायचा सोपा आहे, खर्चायचा अवघड आहे. आणि ज्याला कुठं खर्चावं कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरागत होती. कळलं त्यालाच कळलं महाराज. पैशाचं काय घेऊन बसले? अहो, पैसा कसाही येतो, खर्चायचा कुठं ते कळलं पाहिजे. जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योग्य. धर्मासाठी जर पैसा खर्च करत असाल ना तर धर्माचा मालक तुम्हाला मोठं केल्याशिवाय सोडत नाही. कळलं पाहिजे हो. पण लोकांच्या तोंडाला काय कोणी म्हणलं की नाही, अहो काय सांगायचं, चांगला नवरात्र महोत्सव केला या वर्षी हो, ते योगेश दादा ते उद्धव दादा, अहो चांगलं केलं म्हणे, अहो चांगले कीर्तनकार, शिवलीलाताई पाटलाचं kirtan होतं म्हणे. ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का? अरे मरल ना तो ठेवणारा, जगू दे बाबा. मी म्हणते चांगलं नाही बोलता आलं तर गप्प राहावं माणसाने, कमीत कमी शांत तरी. अवघड आहे लोकांचं या विषयाकडे. अहो, शेवटी मानाच असत्यानं बघलेली माणसं ही, ह्यांना चांगलं कुठं दिसतं का? मासोळीच्या नादी लागलेला नारद. विषयाकडे आले का तुम्ही? विषयाकडे येत जा महाराज, बरं का? हा, मग महाराज देवाकडे जाऊन म्हणले, देवा अहो मासोळी बघितली म्हणे, मग बायको पाहिजे. मासोळी बघून काय वाटलं? बायको पाहिजे, एकटं जगण्यात मजा, आणि बायको कुणाला नग वाटते, आणि काय करण्यात चुकीचं तरी आहे. बायको करणं चुकीचं नाही, पण वासनेसाठी बायको करणं चुकीचं आहे. वासनेमुळे बायको नाही करायची, संसारासाठी ठीक आहे. मग देवाला म्हणले देवा बायको, देव म्हणे कर ना मग, तू दे, मी कुठून देऊ तुला, एवढे आहे त्या दोन चार दे ना मला. देव नाही म्हणत नाही, देव म्हणे जिथं मी नाही ती बायको तुझी. 16,106 घरे फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, कारण एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. सर्वाघटी राम विठ्ठल जळी स्थळी रिता ठाव नाही, भरुनी उरला चराचरी, जे जे दिसे भूत ते ते मानीजे भगवंता, भक्तियोग निश्चित जाण माझा. माऊलींचं वर्णन आहे, सगळीकडे देव आहे. मग काय 16,107 घर जामवंतीचं, अस्वलाची कन्या सगळ्यात देखणी, योगेश्वर भगवान तिचा, नारदाची मनोमन इच्छा ही भेटावी, पण देव तिया संग मायावी रूपानं फुगडी खेळत होते. शेवटचं घर पट्टराणीचं. पट्टराणी कोण? बाप रखमा देवी रखमाई माता. तुळशीला पाणी घालत होत्या, नारदानं पाहिलं एकट्याच दिसतायत, नारदाच्या मनात लाडूच फुटलं. नारद म्हणले आलतू फालतू नाही, पट्टराणीच आपली. नारद म्हणले रुक्मिणी, रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या, रोज आईसाहेब म्हणणारं गबाळ आज डायरेक्ट रुक्मिणीवर आलंय, पिसळलं पिसळलं का काय? नारदा नारदा नाही, तुमच्या मालकानं सांगितलंय जिथं मी नाही तिचा मालक तू, मालकाला एकेरी हाक मारायची नाही, नारद राव म्हणा.
रुक्मिणी मातेला लगेच कळलं हे धुंदावलेलं दिसतंय, देवानं सुधरवाय पाठवलंय. हरकत नाही नारदराव, असं बी देवाचं प्रेम वाटून वाटून माझ्या वाटणीला लई कमी येतं. तुमचा ना माझा राजा राणीचा संसार कसलं भारी. पण कसं आहे ना, मी जर हाताला धरून अशीच चिंचपूरमध्ये आले तुमच्या, तर लोक काय म्हणतील? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकांची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतात का? आपले घेऊन फिरल्यावर कोण नावं ठेवायची हिंमत आहे का? हा, घ्यायचं ती घेत जा कीर्तनातनं महाराज बरं का. मग आता काय करावं म्हणे, मग काय नाही, मग आपण विधिवत लग्न करू. आपण काय करू, मी देवाच्या नावाची माळ काढते आणि तुमच्या नावाची, हा मी लग्नाच्या विधीची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. हे वासनेनं धुंदावलेलं, सासू मागं लागलेली नारदाच्या, कसं काय महाराज, असंच डोळे झाकून कुंडात आंघोळीला गेलं, लक्षही केलं नाही. ते कुंड पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कोणी यात आंघोळ करीन त्याचं लिंग प्रवर्तन होईल. मराठी मीडियमला कळणार, इंग्लिश मीडियम बसा बोंबलत महाराज बरं का. काय विचार करताय? नारद आत गेले फळ, पण वर आलेच नाही, वर आले नाही, वर आली उगाच्या उगा धोतर गेलं लुगडं आलं. चांगलं चिपळ्या वाजवीत होता, चिपळ्या गेल्या आणि बांगड्या आल्या. इनी गेली, शिंडी गेली, कमरेपर्यंत इनी आली. नतनीन मुरणीन ठुशीन बोरमाळन चपल हरण झुमका. नारद की तो बही नारदी. नारदांची काय झाली?
नारदी.
नारदी झाली. चवळीच्या शिंगासारखी देखणी नार पाण्यातनं बाहेर आली. त्या वनात निघालेलं कुंड, त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. दष्टपुष्ट काळा कुळकुळी तिथपर्यंत केस असे दंडाला पेटी बांधलेली. तसल्या येड्याला तसल्या रानात तसली देखणी स्त्री दिसली. आधीच ती येडं, हिला बघून अजून येडं झालं. धरलं तिच्या हाताला, चले. नारदी म्हणल्या तुला माहित नाही मी कोण आहे, गप्पे चल. नारदी म्हणल्या येड्या मी आताच बदलले, गप्पे. लय बायको पाहिजे होती, दुसऱ्याची बायको होऊन राहिले महाराज. हट्टानं लग्न केलं देवर राजानं. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, सप्ता नाही लेकर झाली. मी नाही म्हणत, नाथ बाबा म्हणले, भूत लागले नारदाला 60 पोर झाली त्याला.
भूत लागले नारदाला 60 पोर झाले.
भूत एवढं मोठं भूत ढालगच बयाग मोठं. नाथ बाबा सांगतात लय मोठं भूत हे वासनेचं नारदाच्या मागे लागलं. 60 पोरं झाली नारदीला. नारदी म्हणली धनी साठी बी पोरच होय व, एखादी पोरगी असू द्या. 61वी मुलगी कपिला षष्टी. 61 लेकर नारदीला. माय घरात 2 असले किती जीव दमतो ग.
बरं, दोन बी दोन नमुन्याचे असतात. देव एक शान देत नाही. एक शाना असेल तर एक पक्क येडं असत. एक खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, दुसरं पाहुणं आल्यावर मुद्दाम करतो. ती माणूस बघून उड्या मारणार, त्याला माहितीये माणसात काय करते, नुसती दात खाते, करते काय. पाहुणा गेला दोन झपकं का खाणं होईना, पण माणसात उड्या मारणार. दोनात एवढी तरा, एक सटात किती असेल? नारदी म्हणली एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक झोपतं, एक मुततं, एक कटाळा म्हणलंय. असली जनावर सांभाळण्यापेक्षा मेलेला बरा. रातच उठली, कुंडात उडी मारली, जीव दिला, मेली. नाही जागेवर आली, शिंडी शिंडी जागेवर आली. पुन्हा नारदीचं नाराज झाले, नाराज म्हणले सुटलो काय. पुन्हा काहीतरी व्हायच्या आधी पटवीनं पाण्याच्या बाहेर आले, गळ्यात तिला घेतला, हातात चिपळ्या, नारायण नारायण म्हणले, हेच बरं. रुक्मिणी आई साहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. रुक्मिणी आई साहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. नारदराव, कशाचा नारदराव, रावच राहिला नव्हता नारद. आई साहेब, आई साहेब, आई साहेबच बरे. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडानं सांगायचं, लय चुकलं होतं दोन चार हाणायच्या, एकसष्ट बाळात पड तेवढी भारी कळा, लय सोसलं. रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणार यातला नव्हता. तुम्हाला 440चा व्होल्टेज नाही, 1000 व्होल्टेजच द्यावा लागत होता. फक्त मी विचार करते चिंचपूरकर, नारदाची एकदा नजर फसली, एवढी फजिती झाली, काय काय होईल तुमचं. पण काळजी करू नका, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन येतो का. आता जे झालं ते आता हरी उच्चारणी जाती लयासी. आता फक्त एवढाच विचार करा, तुझ्या इतका देखणं कुणी नाही आणि तुझ्याशिवाय दुसरी कुठं नजर जाऊ द्यायची. सगळ्यात पहिल्यांदा ही सासू मार, सासू मारली, सासरा मेला, आता राहिली इच्छा नावाची जाऊ. इच्छा राहिली ना अजून, इच्छा मारायची का नाही? इच्छा मेल्यावर देवावरची पण मरेल ना. इच्छा नाही मारायची, इच्छेचा नवरा मारायचा, संसारातली इच्छा मारायची. आसोनी संसारी जीवे, मी संसारिक असावं पण तुझ्या नामचिंतनात दंग असावं. जीवे वेगू मी असावी, इच्छा असावी, पण मरावं कोण? जाऊ माझी जाच करी, जाऊ माझी जाच करी, बोडकी करगतीला. संसारातली इच्छा मारायची. एकदा संसारातली इच्छा मेली की राहिलं फक्त भगवंतावरचं प्रेम आणि तू आणि मी. पण ह्याच्या पलीकडे बी अजून आहे ना आशा.
ही ननंद आशा, तिला कार्ट झालं मोह. सगळ्यात मोठा मोह असतो तो देहाचा. भक्त कधी होतो? भक्ता इसे जाणार गेले आशा पाश.
जे देही उदार निवारून
मग काय होतं विषय तो त्यांचा? मग देव आणि मी.
झाला
मग आता खरूच का होऊ द्यायची? खरूज हा संसर्गजन्य रोग आहे. खरूज झाली की माणसं जवळ येत. मग जेव्हा कळतं एका रोगाने जर माणसं दुरावली जातात तर हे नाशवंत आहे, हे माझं. मग याच्यावरचा मोह गेला, मग मरणालाही मारायची ताकद आमच्यात आली. काळाचेही काळ लढीवाळ विठ्ठलाचे. मग हे एकदा कार्ट मेलं, पुन्हा काय राहिलं? सगळ्यात मोठा दादला, सगळ्यात मोठा. हा महाराज, ससा संसाराला कटाळलेली बाई नदीवर धुणं धुवायला गेली. आपल्या गावाशेजारी नदी आहे का? पाणी एक तिला मरल इतकं आहे का? हा, मरल इतकं पाहिजे महाराज. ती मरायच्या हिशोबाने गेली ती महाराज, लय कटाळली होती संसाराला. मग महाराज धुणं झालं तरी ती काही उठ ना. शेजारी धुणं धुणारी बाई आली, काय झालं ग माय गंगा? अगं काय सांगू माय, काय ती लेकरं, काय ती सासू, काय ती सासरं, काय ती जाऊ, काय ती ननंद, कटाळले म्हटले, कवर सहन करू. पर केलं बी असतं, सगळं सहन केलं, सगळं सहन केलं, फक्त ही दलिंदर नीट पाहिजे होत. कळते की तुम्हाला महाराज बरं का? कुठला नीट पाहिजे? ज्याच्या संग गाठ बांधली तो तरी नीट पाहिजे होता. तो नीट असता तर सगळं सहन केलं, पण ह्या दादल्यानं इतकं वाटोळं केलं, काही सहन करायची ताकद ठेवली. सगळ्यात मोठा दादला अहंकार, जो देवाजवळ जाऊ देत कधीच नाही, जो कळूच देत नाही मायबाप कोण आहे, जो कळूच देत नाही सुख कशात आहे. अहो सुखावलेला माणूस सुद्धा अहंकारामुळे दुखावला जातो. ज्ञानी वैरागी माणूस सुद्धा देवापासून लांब येतो, त्याचं कारण अहंकार. सांगा ना मला, रावण अहंकाराने तर गेला? करा ना विचार. 14 विद्या 64 कला 1400 वर्षाचं वय ज्या चांगदेव महाराजांचं, अहंकाराने तर देव मिळाला नाही. शेवटी मुक्ताईचा शिष्य व्हावं लागलं. हे अहंकार, मी देवाच्या सगळ्यात जवळचा भक्त आहे, हा अहंकार नामदेवरायांना झाला. विसोबा खेचरांचं शिष्यत्व पत्करावंच लागलं. कळतंय? हा अहंकार भल्या भल्यांना नडला ग, आमचं काय होईल आई भवानी? नको बाई, आम्हाला कळावं आमच्यासाठी सत्य तो आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाहीये. आणि खरं सांगते दादा, माहेर एकच आहे. सराई सांगते बघा, जाते माहेराला, जाते माहेराला, माझ्या मुळाच्या घराला, माझ्या मुळाच्या घराला गबाई, जाते ग माहेराला, गबाई जाते ग माहेराला. कोणतं माहेर?